छ्या, ह्या माणसाशी लग्न केल्यामुळे माझं आयुष्यच खराब झालं. किती लोकांसमोर माझी लाज काढलीत.
दादा, वहिनी, तुम्ही लोक कुठे आहात? दादा,
हो ये चंद्रू.
वहिनी, मी आत येऊ का?
हो ये, बस इथे. आत ये ना चंद्रू.
हां आलो. काय झालं वहिनी, कशा आहात तुम्ही?
बस जिवंत आहे चंद्रू.
अ, काय झालं वहिनी, तुम्ही जरा नाराज दिसताय.
काय करू, सगळं तुझ्या भावामुळे झालंय.
काय झालं वहिनी, काय झालंय काय?
तुझा भाऊ रोज पिऊन येतो, घरी येऊन रोज भांडतो, घर खर्चासाठी थोडेही पैसे देत नाही.
ओ अच्छा अच्छा, असं आहे होय.
हम्म.
अच्छा वहिनी, तुम्हाला किती पैसे हवेत सांगा. अ, का
नाही नाही, तुझे पैसे नकोयत, नकोय.
का वहिनी, घ्या ना. असं नाही, व्याजाच्या रूपाने घ्या.
अरे बापरे, नाही चंद्रू, तुझ्याकडून पैसे घेतले तर जी आहे ती सुद्धा अब्रू जाईल. आणि मुलींच्या बाबतीत तू चांगला नाहीयेस असं म्हणतात. माझा विश्वास नाही तुझ्यावर. मी पैसे दिल्यामुळेच माझ्या भावाचं घर चालतंय असं सगळ्यांना सांगत फिरशील. कदाचित उद्यापासून मी कामावर जायचा विचार करतीये. जवळच्याच कंपनीत मी कामासाठी विचारलंय. यानंतर मला तुझ्या भावाकडून पैसे मागण्याची वेळ येणार नाही. माझं घर मीच बघेन. जर खरंच तुला ह्या कुटुंबाचं भलं व्हावं असं वाटत असेल, तुझ्या भावाला जाऊन सांग की पिणं सोडून दे म्हणून.
सॉरी वहिनी.
हं.
तर मी निघतो.
ठीक आहे, जा.